नमस्ते सर्वांना, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
मम्मी आज काय बनवणार आहे?
आज मी शंकरपाळी बनवणार आहे. मीठ टाकते आणि छान असं मिक्स करून घेते. इथे मी तूप गरम करायला ठेवले. छान असं आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप आता मी यामध्ये घालून घेते पिठामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी टोप ठेवला आहे, त्यामध्ये पाणी टाकते. एक वाटी पाणी टाकले, अर्धी वाटी घेतले आणि पाणी ते ते सुद्धा मी टाकले. इथे बघा दीड वाटी पाणी घेतले आणि एक वाटी मी साखर टाकते त्यामध्ये. इथे मी हिरवी वेलची घेतली कुटून, ती पाण्यामध्ये टाकते आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साखर पूर्ण विरघळली पाण्यामध्ये आणि आता मी गॅस बंद करते. आता मी पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेते. हलक्या हाताने आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ बघा हलक्या हाताने असं मळून झालेलं आहे आपलं आणि थोडंसं पाणी इतकं राहिलेलं आहे. चला आता पुढे आपण लाटायची सुरुवात करूया. इथे मी असा गोळा घेतलाय, आता मी लाटते. बघा चपाती अशी छान लाटून झालेली आहे. आता मी साईडने कट करते. आता मी शंकरपाळी करायला सुरुवात करते आणि छान अशा आपल्याला छोट्या छोट्या करायच्या. कटरने असं आपण कट करून घ्यायचं. मस्त अशी शंकरपाळी कट आपली कट झालेली आहे. बघा कशा मस्त अशा कट केलेल्या आहेत. आता आपण तळून कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले आणि तेल छान असं तापलेलं आहे. जेव्हा मी शंकरपाळ्या करत होती तेव्हाच मी तेल तापायला ठेवलेलं. आता आपल्याला एक एक शंकरपाळी सर्व टाकून घ्यायचे आहे. तेलामध्ये सोडायचे आहे. शंकरपाळ्या आपल्या छान अशा तळून झालेल्या आहेत, अशा खुसखुशीत झाल्या आहेत.
छान अशा बिस्किटा सारख्या हे बघा अशा खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा.